नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नवी मुंबई पोलीस यांच्याकडून नशामुक्त अभियान कार्यक्रमाचे आयोजन. नवी मुंबई पोलिसांनी हाती घेतलेल्या नशामुक्त नवी मुंबई या अभियानाचा प्रारंभ राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. युवकांना नशेच्या विळख्यात जाण्यापासून वाचवण्यासाठी नवी मुंबई पोलिसांनी जे अभियान सुरू केलं आहे, ड्रग्ज विरोधात आज मोठी लढाई आपला देश लढत आहे. या लढाई सैनिकांची भूमिका आपण सर्वांनी पार पाडायची आहे. युवकांना माझा एकच संदेश आहे की आपण मनाशी बाळगलेली ध्येय पूर्णत्वाला नेताना जी नशा असते ती नशा कशातच नसते. ड्रग्ज विरोधात तक्रार नोंदवायची असल्यास 8828112112 या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा, असे सांगण्यात आलं आहे. सदर कार्यक्रम प्रसंगी अभिनेता व नशामुक्त अभियानाचे ब्रँड अँबॅसेडर जॉन अब्राहम, महाराष्ट्र राज्य वनमंत्री आमदार गणेश नाईक, कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे, आमदार प्रशांतजी ठाकूर, आमदार महेशजी बालदी, आमदार विक्रांतजी पाटील, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त नवी मुंबई संजय ऐनापुरे, अपराध शाखा नवी मुंबईचे अतिरिक्त पोलीस आयुक्त दीपक साखोरे आदी मान्यवर तसेच शाळकरी विद्यार्थी व युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.